अंबरनाथमध्ये हत्या प्रकरणातील आरोपीला थेट राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात शहराध्यक्षपद देण्यात आलं आहे. मनसेचे माजी शहर उपाध्यक्ष राकेश पाटील यांच्या हत्येप्रकरणातील प्रमुख आरोपी डी मोहन याने पक्षात प्रवेश करताच त्याला शहराध्यक्षपद देण्यात आलं. मात्र या नियुक्तीनंतर निर्माण झालेल्या वादामुळे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी लगेचच या नियुक्तीला स्थगिती दिली आहे. 2020मध्ये अंबरनाथमध्ये मनसेचे शहर उपाध्यक्ष राकेश पाटील यांची हत्या झाली होती. या प्रकरणात प्रमुख आरोपी डी मोहन यांच्यासह इतर काहींना अटक करण्यात आली होती. कालांतरानं न्यायालयानं आरोपींना जामीन मंजूर केला. जामिनावर सुटल्यानंतर डी मोहन याने थेट राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला. विशेष म्हणजे पक्षात प्रवेश करताच त्याला अंबरनाथ शहराध्यक्षपदाची नियुक्तीही देण्यात आली. ही नियुक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांच्या उपस्थितीत झाली. मात्र त्यांच्या विरोधातील गंभीर गुन्ह्याची माहिती पक्षाकडे होती की नव्हती यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आणि यानंतर दुसऱ्याच दिवशी जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी या नियुक्तीला तातडीने स्थगिती दिली असल्याचं स्पष्ट केलंय. या घडामोडींमुळे अंबरनाथमधील राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.